नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे तर उन्हाळी वाळवण हे झालेच पाहिजेत. तर मी आज बनवले आहे साबुदाणा बटाटा चकली. ही चकली दुप्पट मस्त अशी फुलते, तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण साबुदाण्याची चकली बनवण्यासाठी इथे मी साबुदाणा घेतला आहे. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. हा रात्रभर मी इथे भिजत ठेवला होता, तुम्ही पाहू शकता. आणि इथे 1 किलो मी बटाटे घेतले, ते उकडून मी त्याच्या साळी काढून घेतलेत. आता आपण हे जे बटाटे आहेत ते छान किसून घेऊया. आता आपण किसणीच्या साहाय्याने आपले जे बटाटे आहेत ते आपण किसून घेणार आहोत. ह्या अशा पद्धतीने सर्व बटाटे आपण किसून घेणार आहोत. आता आपले हे जे बटाटे आहेत ते छान असे किसून तयार झालेले आहेत. आता आपण हे जे साबुदाणा आहे तो आपण साबुदाणा आता 5 मिनिटं थोडंसं वाफून घेणार आहोत. आता आपण साबुदाणे वाफवून घेण्यासाठी इथे मी पातेला घेतलाय मोठा, त्याच्यामध्ये आता आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. अर्धा ग्लास पाणी घालून झालं की आता आपले हे जे साबुदाणे आहेत ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपला हा जो साबुदाणा आहे तो आपण चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. जे पाणी आहे ते सर्व साबुदाण्यांना व्यवस्थित लागेल असं छान मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. साबुदाणा खाली चिकटू नये म्हणून आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं होतं. हे आता आपण झाकण ठेवून छान वाफून घ्यायचे. आता आपला हा साबुदाणा आहे तो आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफू देणार आहोत छान. आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत, आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपला साबुदाणा थोडासा शिजून झालेला आहे 5 मिनिटं. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. इथे आपण जिरे आवडीनुसार ॲड करणार आहोत. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट मसाला ॲड करणार आहोत. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपण इथे किसलेला जो आपला बटाटा होता तो ॲड करणार आहोत.
बटाटा घालून झालं की आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि आता आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता आपला सर्व साबुदाणा बटाटा सगळं मसाला वगैरे व्यवस्थित मिक्स करून तयार आहे. आता आपण याची चकली पाडून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे सोऱ्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे जे आपले बॅटर आहे ते भरून घ्यायचे. आता अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या छान अशा काढून घ्यायच्या आहेत. हे आता तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण प्लास्टिकच्या पेपरवरती सर्व चकल्या पाडून घ्यायच्या आहेत आणि छान अशा उन्हामध्ये कडक वाळू द्यायच्या आहेत. हे आता तुम्ही पाहू शकता आपल्या चकल्या अशा मस्त 2 दिवस कडक उन्हामध्ये छान अशा वाळू द्यायच्या आहेत. आता आपली ही जी चकली आहे ती छान अशी सुकलेली आहे. आपण 2 दिवस तिला उन्हामध्ये छान वाळून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. याच्यासाठी मी इथे गरम तेल केलेलं आहे छान. आता याच्यामध्ये आपण हे घालणार आहोत. तुम्ही आता पाहू शकता कशी मस्त दुप्पट फुलते ही. हे तुम्ही पाहू शकता किती छान मस्त अशी दुप्पट फुललेली आहे. वाव. अशा पद्धतीने आता आपण सर्व आपल्या ज्या चकल्या आहेत त्या फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कशा मस्त अशा दुप्पट फुलतायत. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपली चकली अशी किती छान झालेली आहे, मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. मस्त ह्या चकल्या अशा चौपट फुलतात. आता मी या तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान झाली आहे. या सर्वांनी खायला. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Bye.